संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची जी हाक दिलेली आहे त्या आंदोलनाच्या हाकेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं चावडी बैठकीचं आयोजन प्रत्येक गावागावामध्ये केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये जात असताना आम्हाला प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी प्रामुख्यानं तुम्हाला मी सांगू इच्छितो की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त गाड्या या सोलापूर जिल्ह्यामधून निघणार आहेत, कारण या सोलापूर जिल्ह्यातील पंचवीस ते वीस हजार गाड्यांचा आतापर्यंत या नोंदणी झालेल्या आहेत. अजून दोन तीन दिवसानंतर या गाड्या वागणार आहेत, परंतु या ठिकाणी माळशिरस तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी हजार ते दीड हजार गाड्याचं आत्तापर्यंत नियोजन झालेलं आहे चावडी बैठकीच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी प्रामुख्यानं माळशिरस तालुका हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आघाडीनं असेल या ठिकाणी. आणि या ठिकाणी या महिला भगिनी सुद्धा आमच्या येण्यासाठी इच्छुक आहेत, त्यामुळे माळशिरस तालुक्यातून कमीत कमी चारशे ते पाचशे महिला या मा मुंबईच्या आंदोलनासाठी निघणार आहेत. त्याच्यामुळे सरकारला आमची विनंती आहे, लवकरात लवकर सरकारनं आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा मुंबई जाम झाली तर त्याला मराठा समाज जबाबदार नसणार आहे. म्हणून सरकारला विनंती आहे की तुम्ही आरक्षणाचा लवकरात लवकर निर्णय द्यावा. आरक्षण आपण दिलं तर मराठा समाज हा नक्कीच तुमच्याकडे गुलाल घेऊन तुमच्यापटी पश्चिम तुमच्याजवळ मुंबईमध्ये येऊन हा गुलाल उधळणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
किती गाड्या सोलापूर जिल्ह्यातनं अपेक्षित आहेत?
या सोलापूर जिल्ह्यातून पन्नास ते साठ हजार गाड्या जाण्याच्या अपेक्षित आम्हाला आहेत. कमीत कमी दोन ते पाच लाखच्या वरती लोक जाण्यासाठी इच्छुक आहेत. त्याच्यामुळे आम्ही अजून एक दोन तीन दिवसामध्ये राहिलेले दौरे पूर्ण करणार आहे.
सार्वजनिक घरचे तुम्ही कसं मॅनेज करता?
आम्ही हिंदू परंपरेला मानणारे लोक आहोत. मुंबईमध्ये दीड दिवसाचा गणपती बसवतात, परंतु आम्ही या महाराष्ट्रामधील गावगाड्यातील सर्व बहुजन समाज असेल, मराठा समाज, सर्वजण मिळून अकरा ते तेरा दिवसाचा गणपती बसवतो. यावेळेसचा गणपती आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहे आणि मुंबईला आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती करतो त्या बांधवाला की यावेळेस आम्हालासुद्धा समुद्रामध्ये आमचा गणपती विसर्जन करायचा आहे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.